सूचना फडणवीसांनी दिल्यात. वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसे नेते Amit Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून तिरंगा यात्रांवर आणि साजऱ्या होणाऱ्या जल्लोषावर नाराजी व्यक्त केली आहे. आपलं युद्ध जिंकलं नाहीये, आपण युद्ध जिंकलं नाहीये, केवळ युद्धविराम झालाय, त्यामुळे साजरा होणारा हा जल्लोष खूपच वेदनादायक वाटतो, अशी खंत Amit Thackeray यांनी व्यक्त केली आहे. Amit Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हे पत्र लिहिलं आहे आणि पत्र लिहून ही मागणी केलेली आहे, युद्ध अजून संपलं नाहीये, त्यामुळे जल्लोष टाळावा, शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून संयम बाळगा, असं देखील अमित शहा यांनी या पत्रात म्हटलंय. दरम्यान कोण काय बोलतंय याकडे आम्ही लक्ष देत नाही, तिरंगा यात्रा काढणारच असं आशिष शेलार यांनी बोलून दाखवलंय. बघूया.
मला वाटतं की या विषयावर ज्या वेळेला भारतीय सैन्याचं हाय मोराल आणि जग भारतीय सैन्याचं कौतुक करत आहे आणि काल माननीय गृहमंत्र्यांनी स्वतः म्हटलं, शंभर किलोमीटर आत जाऊन पराक्रम आपल्या सैनिकांनी दाखवला आणि रोज आपण बघतो आहोत की राजनैतिक आणि डिप्लोमॅटिक गतिविधीमध्ये भारत एक एक पाऊल पुढे जात आहे आणि यश संपादन करत आहे. त्यावेळेला कोण काय बोलतंय याचं महत्त्व आम्हाला नसून भारतीय सेनेच्या बरोबर उभं राहणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. म्हणून तिरंगा यात्रा आम्ही करणारच.